आत्ताच्या घडीची एक आनंददायी बातमी आपल्या हाती आली आहे. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेलं ब्रिटिशकालीन भंडारदरा धरण अखेर आज शुक्रवारी सायंकाळी सात वाजता तांत्रिकदृष्ट्या भरलंय. आपण पाहू शकतो, भंडारदरा धरण यंदा पंधरा ऑगस्ट पूर्वीच तुडुंब भरलंय. गेल्या चार दिवसांपासून भंडारदरा पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मात्र आज बारा तासात धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणावर आवक झाली. त्यामुळे भंडारदरा धरणानं साडेदहा टीएमसीचा टप्पा पार केलाय. पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच असल्यानं सायंकाळी सात वाजता भंडारदरा धरणातून सात हजार चारशे वीस क्युसेक वेगानं मोठा विसर्ग निळवंडे धरणात सोडण्यात आलाय. त्यामुळे निळवंडे धरण ही लवकरच ओसंडून वाहणार आहे. आज शुक्रवारी सायंकाळी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा दहा हजार पाचशे वीस दशलक्ष घनफुटावर जाऊन पोहोचलाय. तर निळवंडे धरण साठ टक्के भरलं असून निळवंडेत सुमारे आठ हजार क्युसेक वेगानं आवक सुरू झाली आहे. कदाचित रात्रीतून निळवंडे धरणानं साठ टीएमसीचा टप्पा पार केल्यास प्रवरा नदीत मोठा विसर्ग सोडला जाऊ शकतो. त्यामुळे प्रवरा नदीला मोठा पूर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. akole, संगमनेर आणि सिन्नर तालुक्याला वरदान ठरलेल्या आढळा खोऱ्यातील देवठाण येथील आढळा धरण शंभर टक्के भरलं असून या धरणातून चाळीस क्युसेक वेगानं विसर्ग सुरू आहे. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.